TunePocket.com.
नमस्कार, मी नामदेव कांबळे. JMA news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात JMA news. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाईन्स. नमस्कार, मी नामदेव कांबळे. यावेळेस मी कुर्ला पश्चिम उपनगरात बैल बाजार संदेश नगर इलाक्यामध्ये आहे. या ठिकाणी आज महानगरपालिकेतर्फे जो धोकादायक झोपडपट्टी स्लम विभाग आहे त्यामध्ये स्ट्रक्चरला नोटीस देऊन धोकादायक घोषित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पुनर्वसनाचा मामला प्रलंबित असून लोकांमध्ये संभ्रम आजही कायम आहे. तर या संदर्भात आपण काही स्थानिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
ये देखिए, वो घर इतना गिरने लगा है, उसके बाद चार बार बताया भी और इससे भी ज़्यादा घर गिरने का संभावना बहुत है। अभी ये मालूम होके भी चार बार इधर देख के गए। मैं उपोषण में बैठा था, वहाँ से मेरे को पता चला कि कुछ आवाज़ आ रहा है, तो मैं रात को आया, फैमिली को मैंने सब भेज दिया। तो ऊपर से पूरा दोनों चैनल नीचे आके पूरा पतरा से पानी पूरा ऊपर स्लैब से आके पूरा नीचे आ रहा है। तो उसके बाद मैं साहब को बोला, साहब आए, उसने ऊपर जाके पूरा ये कर लिया। बोला सर 5-5 मिनट में बारिश आता है, मेरा पूरा घर भरा हुआ है। उसने म्यूनसिपालिटी वाला इसमें लाया, उसमें नोटिस लगा के वो भी ऊपर जाके बेचारा उसमें भी ले लिया। उसके बाद अभी मेरा रहना वहाँ बहुत मुश्किल है, क्योंकि नोटिस ऑलरेडी लगा हुआ है कि आप रहते हैं अपना मर्जी से रहो, हमारी जिम्मेदारी कोई नहीं। तो बाद में वो साहब बोले कुछ ना कुछ करो बाला साहब, घर नहीं मिलता तब तक कुछ करना चाहिए। तो ये साहब ने ऐसा इधर से उधर से किसको ये करके वो येलवाड़ के लोग आए, वो लगा के चले गए। अभी मेरे को यहाँ रहना है, लेकिन मेरा पात्र होके भी शिंदे साहब को, शिंदे सरकार साहब को मेरा ये विनती है, अगर जिसका पात्र है जो ऐसा न इसमें इतना तकलीफ में है, तो ऐसा आदमी को देने के लिए कोई ये नहीं है। और शिंदे सरकार को मैं उम्मीद करता कि ये ऐसा न्याय मिलना चाहिए। आप होते हुए अगर ये न्याय मिलेगा तो आपको बहुत ही गरीब लोग की दुआएं लगेगी और आने वाला पीढ़ी में, आने वाला सरकार में भी आप न्याय ये मिलना चाहिए कि ये जो रह रहे लोग बाकी सबका घर ऐसा गिरने लगा है, पूरा लोग का घर गिरने लगा है।
न्याय क्या मिलना चाहिए और क्या समस्या असर क्या है? क्या बाकी को क्या shifting दिया और आपको नहीं दिया कि ऐसा समस्या वो है, वो समस्या बताओ।
बाकी लोग को जो दिया है, हाँ जो दिया है उन लोग को भी ऐसा तकलीफ है कि इसका पानी उसका घर में, उसका पानी इसका घर में, वो भी जाए या आते रोज रोते, हमारा संडास का पानी खाना खाएगा तो वास बास लेगा तो खराब होता।
लगभग कितना shifting बचा होगा?
करीब 1600 कुछ रहेगा और 1100 गया है। तो बाकी जो है ये अच्छा तरीके से जाना मांगता है, उसको घर दिखाना, अच्छे से घर देना, बस। अब इतना सरकार कर रहा है, गवर्नमेंट शिंदे सरकार, तो अच्छे से होना चाहिए। हमारी ये उम्मीद है, हमारी यही मांग है जो लोग रह गए यहाँ अभी उन लोग को होना चाहिए, क्योंकि अभी ये इलेक्शन के बाद कौन इन लोग को वाली है।
तो आपका क्या मांग है, क्या करना है?
अभी जिसने जो बोला है मैं करता है उसने पूरा करना चाहिए।
तर या मुद्द्यावरती आज
आता मराठीत डायरेक्ट घ्या, मराठीत संपूर्ण सांगा नेमकं आहे काय प्रश्न मूळ.
मूळ प्रश्न हा आहे की पुनर्वसन पूर्ण व्हायला पाहिजे।
या मुद्द्यावरती Ghanshyam bhapkar झोपडपट्टी चळवळीचे अध्यक्ष जे आहेत 5 तारखेपासून आमरण उपोषण करत आहेत आझाद मैदानावर.
आणि
तर त्यांची मागण्या रास्त आहेत का? काय सांगाल या संदर्भात?
हो, त्यांच्या हेच मागण्या आहेत की ज्या लोकांना दिलं गेलं आहे ते बी बरोबर नाही, जे द्यायच्या रडारवरती आहेत. त्या दिवशी जे पाणी गेलं 10-15 दिवसापूर्वी, तर आम्ही तिकडे खाली गेलो होतो, तर 2-4 बायांनी त्यांच्यावर ते इटं ठेवून आणि त्याच्यावर त्या स्वयंपाक करत होत्या. तर त्यांनी आम्हाला ते दाखवलं की पाणी, मग तुम्ही खाडीच्या कडेला एवढे आहात तर तुमचं पुनर्वसन काय झालं? खाडीच्या कडेचा माणूस इथे काय लिहिलं आहे, झोपडी बाधित, झोपडी बाधित पुनर्वसन, मिठा नदी, हां, मिठा नदीच्या कडेला यांचं पहिलं व्हायला पाहिजे. तर तो माणूस तिथे तसाच पाण्यामध्ये घाणीमध्ये तसाच दिवस काढतात. त्या मावल्या बिचाऱ्या दगडावर उभं राहून किचन स्वयंपाक करतात.
आम्ही इथं आल्यानंतर, एक मिनिट, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला हे जी पत्रे लावले ते सेल केलेले आहे, सेल केलेले, तर ही रँडम मध्ये घरं उचललेली आहेत.
आणि येस,
काय सांगाल या संदर्भात?
आपण ज्याने ज्याने आपल्या याच्यानुसार आता जसं काय यांचं नाव आलं नाही तर त्यांनी जाऊन भेटायचं, बुवा माझं नाव घ्या याच्यामध्ये, आणि मग ते कॅन्सल करून ते तिथलं घेतलं गेलं. त्याच्यानंतर आता त्यांचं ते गरीब आहे, त्यांच्याकडे काही नाही बिचारे, ते काय देणार आहेत. मग एखाद्या माझ्यासारख्या कोणाकडे आहे बाबा देतो बा 10-5 आपण, साहेब हे माझं नाव घ्या. तर असे काही जे राहिलेले ते असूनसुद्धा पुनर्वसनच्या रडावर असूनसुद्धा असे जे घरं राहिलेले आहेत त्याच्यामध्ये दुसरा तिढा काय निर्माण केला आहे की अपात्र. अरे अपात्र आहेत, ते 40,000 रुपये भरलेले आहेत, तर त्यांनी बिचाऱ्यांनी स्वतःचे मनमंगळ तोडून, सूत्र तोडून ते पैसे भरले 40,000 रुपये. आज त्यांना 5-5 6-6 वर्षे ते त्यांच्या ते पडलेलं आहे तिकडं. तर त्यांना 40,000 वो बोले वो ट्रांसफर फी है, मतलब जैसा
ये 40,000 रुपये काय का भरने का है? ये किस अधिकारी ने आपको बोला?
ये अधिकारी ने बोला इधर
ये अभी क्या हुआ है, डिक्लेयर किया है 2.5 लाख GR pass करेंगे जब रूम मिलेगा, ऐसा बोल के डिक्लेयर किया हुआ है।
क्या क्या
GR 2.5 lakh.
तो रूम मिलेगा अपात्र वाले को.
आप ऐसा बोला नहीं, ऐसा मतलब सबको बोला है यार, जो अभी मेरा रूम अपात्र है, अभी मेरे को पास करने का है, तो मैं इनके पास बहुत पुराने रहवासी है, तो मेरा तो भी हुआ 25-30 साल।
ऐसा किसने आपको कहा है? आप कितने साल से यहाँ रह रहे हो? कितना तो भी लगभग 25-30 साल.
हाँ,
आपने इस सबको लेकर अपने स्थानिक विधायक से आपने इसकी बात की है?
कि मतलब क्या है, वो उधर जाएगा तो वो बोलता है वहाँ जाओ, वहाँ जाएगा तो वहाँ बोलता है वहाँ जाओ। मतलब हम लोग काम धंधे छोड़ के इधर उधर घूमते रहने का। रूम का काम बोला तो इतना इतना पैसा दो। मैं घर काम करती हूँ, मेरे दो बच्चे हैं, मेरा आदमी तो, मेरा बेटा 3 साल का था जब गुजर गया, तो हम मेरे जैसे औरत 3-4 लाख रुपए कहाँ से देगी, बताओ ना। सरकार क्या सोई है क्या? इनके भी घर में कोई नहीं है, वो भी बुढ़ी इंसान, ये भी अभी बर्तन घसती है।
हाँ, मैं भी काम पे जाते बर्तन घासने का।
हाँ, इतना इतना कारण के वास्ते हम लोग का रूम अपात्र किया।
60 साल मेरे को 60 हुए है।
एक रूम का मतलब एक इंसान का 10 रूम वो पास हो सकता है, हम लोग के जैसे का एक रूम पास नहीं हो सकता है। हक का मतलब क्यों? आज अभी एक घर में पांच बेटे, पांच बेटे ने अगर पांच रूम लिए यही एरिया में अलग अलग जगह, तो मतलब उसको मतलब अपात्र बोल के, समाज बोल के फिटा देने का।
किधर जाने का? एक रूम में 5 बेटे बेटी सब जन एडजस्ट होएंगे, नहीं हो पाएंगे ना। उसके वास्ते अभी ये मेरे सास का रूम है, बता रही हूँ सामने, और मेरे सास का एक पास हुआ और मैं वहाँ रही थी रोड पे एयरपोर्ट की दीवार के पास, उसके वास्ते मेरा रूम अपात्र कर दिया कि समाव से बोल के। अभी तुम अभी पहचान वाले, तुमको मैं बोल रही हूँ भाई ये क्या करने का, कैसे करूँ, मेरे को कुछ मालूम नहीं, मेरे पास इतना टाइम नहीं रहता। तो तुम भाई क्या बोलेंगे, मैं तुम्हारा काम करके देता हूँ, दो मेरे को 2 लाख 2.5 लाख, या सरकार ने GR पास किया है 3 लाख का, तो गरीब इंसान खाएगा क्या, बच्चे का पेट भरेगा क्या, वो GR पास करेगा? बताओ मेरे को, क्या अभी अभी हम लोग
ये देखो, ये उम्र में ये काम कर
तो ये सब को लेकर आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री Eknath Shinde जी को क्या कहना चाहेंगे?
मरेंगे? क्या कहना, मैं उनसे इतनी विनती करती हूँ, हम लोग को घर के बदले घर दे दो, इतना देखो मत, हम लोग इतने जुने इतने साल से रह रहे, अभी हम लोग को बेघर करेगा तो बच्चे लेके हम लोग क्या रास्ते पे रहेंगे क्या?
नाही भेटणार.
और हमारे आगे पीछे कोई नहीं है, ना कमाने वाला है ना कोई देने वाला है। ऐसे ही हम लोग कैसे मेरे बच्चे के मैं अपना पेट पाल रही हूँ, रह रहे। इतना ही मैं सरकार से धन्यवाद करती हूँ कि हम लोग को इतना देखो मत, हम लोग को घर के बदले घर और अच्छा देना। वो भी एक 29-30 नंबर बोले अभी ये, वो भी एक 29-30 नंबर बोले अभी ये लोग गए ना, हम लोग के रहवासी रहने वाले, वो लोग के भी बेहतर हाल है ना, वो लोग को पानी है ऊपर से छू रहा है, बाथरूम का पानी जा रहा है ना, घर में कोई काम किया है, ऐसी लादी फूटी है देखो ऐसी घर में। खुद मेरी सास भी गई, मेरा देवर खुद आता है।
ज्या वेळेला हे पुनर्वसनचा सर्वे चालू होता त्यावेळेला MUT, MMRDA आणि एअरपोर्ट अथॉरिटी यांच्यामध्ये करार झाला
हाँ हाँ, 3 सर्वे झाला होता।
या
होता. त्या करारामध्ये जाहीर क्लिअर लिहिलेलं आहे त्या GR मध्ये की घराला घर द्यायचं,
घराला घर. येस येस
हाँ बराबर, हाँ
घराला घर द्यायचं, पण त्यामध्ये 40,000 भरून जी लोकांना ट्रान्सफर चार्ज लावला आहे आणि त्यानंतर जे आपात आता जो नवीन GR काढला 2011चा, त्यामध्ये काय त्यांच्या जे काय असेल ते, तर त्याप्रमाणे ते भरायचं.
या या 2.5 लाख रुपये त्यांना हे केलं. या
पण ती भरायचं त्या GR मध्ये असं नमूद होतंय की ज्या वेळेला इथे जी एअरपोर्ट चालवणार, आज अडाणी चालवते एअरपोर्ट अथॉरिटी आज,
हाँ
हो, अदानी चालू.
तर अडाणी ते भरायला पाहिजे होतं. या संदर्भात काय सांगा?
ते असं आहे, हे जो GR काढला आहे 2011चा GR, तर तो जो GR काढला आहे तो हरकत नाही, पण जिथून ज्यावेळेस तो पात्र या अपात्र तो जातो आहे आणि अपात्रवाल्यासाठी ती जी रक्कम रक्कम ठोठवली आहे ती 2.5 लाखाची, तर तो घर सोडून आज 40 वर्ष 50 वर्ष इथून तो घर सोडून चाललेला आहे, तर त्याची ती काय असेल ती फी ती अदानीने भरावं सरकारला, ती त्या गरीबाला कुठून भरणार तो?
हाँ
आता ही बाई, ती जी बाई ही बसायची जी 70-80 वय, भांडे धुण्याचं काम करते, हिचं घर अपात्र, हिच्या घर जर 2.5 लाख मागितले ते एक अटॅक येऊन ती बाई जीव सोडून देईन.
हाँ, काम करून खाते, घरात कोण नाही कामाला.
तर अशा लोकांना कोण, शिंदे सरकारकडे माझी विनंती की सगळ्याच गोष्टीचा थोडासा तुम्ही विचार करा की तुमच्याकडून आम्हाला ही उमेद आहे की सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. बस या मी.
आणि यात भडवे लोक आहेत ना, हे दलालगिरी करतात, काम हेच खातात, ते पैसे द्या आम्हाला एवढे म्हणून काम करायचे,
अच्छा, एक शेवटचा प्रश्न आहे.
Yes sir.
बरोबर ना? देऊन द्या ना शिव्या.
Brahan Mumbai महानगरपालिकेचे जे कोण नोटीस लावायला लागले, तुम्हाला काय सांगितलं त्यात?
ते आल्यानंतर त्यांनी सांगितलं की इथं तुम्ही आता नोटीस लावल्यानंतर तुमचं इथं राहण्याचा काही अधिकार नाही आहे. अगर तुम्ही राहिलात, उद्या तुमची कुठली जीवितहानी काही पडलं, फॅमिली कोणाला काही प्रॉब्लेम झाला किंवा काही नुकसान झाली तर याला कोणीही अजिबात जिम्मेदार राहणार नाही. म्हणजे तुमचं तुम्ही स्वतः जिम्मेदार राहायचं नोटीस लावल्यानंतर तुम्ही. तर माझं घर पात्र असूनसुद्धा मला असं बाहेर रोडवरती उभं रावले मला दुपारपासून. मीडियावाले आले, मीडियावाले बांधव आले, मला त्यांनी साथ दिली. याचे येलवाडचे पण आले, त्यांनी पण मला साथ दिली, साहेब असं तसं बाहेर राहा. त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर ते जे व्हिडिओ आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही बाहेर राहा, कारण नोटीसच्या पुढे तुम्हाला काय, तर मी कुठे जाणार, मी काय करणार.
ठीक आहे, HDIL मध्ये इथं प्रीमियर मध्ये 29-30 नंबर बिल्डिंग रेडी आहे, तयार आहे,
हाँ.
हे एकदम
हाँ.
ही नवीन आता फक्त त्याला मला वाटतं ग्रिल वगैरे काय लावायची बाकी आहे, ते एक 8-10 दिवसाचं काम आहे.
तयार आहे. हो. हो, 10 दिवस.
आता तुमच्यासारख्याला जर अशा नोटीस देऊन धोकादायक इमारत आहे, स्ट्रक्चर आहे म्हणून जर तुम्हाला घरातून बाहेर काढायचं असेल तर तुम्ही जाणार कुठं? तर तुम्हाला पर्याय एकच 29-30 मागणीसाठी तुम्ही सरकारकडे विनंती का नाही करत?
मग त्या
ती विनंती केलेली आहे आम्ही, त्यासाठी आम्ही 5 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. पहिलेच की ती जी 29-30 जे आहे ते जे बनून जे रेडी आहे, तर असं कोणाला हे होतं ते उचलणारे जो येणारा जो हे जो आहे लोकांचा आता राहिलेला, तर यांना त्याच्यामध्ये टाकायला हरकत नाही, कारण ते रेडी आहे. कारण बाकीच्या रूमचं कुठं काम चालू नाही, कुठे काय नाही काय नाही, तर ते रेडी आहे तिथं टाका. आणि ज्याला काय असा प्रॉब्लेम झाला, ज्याला आता असं नोटीसच लागले, घराच्या बाहेर केलेलं आहे, त्याचं घर अगर पात्र आहे तर त्याला, मला तरी असं शिंदे सरकारला माझं सांगणं आहे की त्याला टाकायला काही हरकत नाही. आणि अशी विनंती करतो मी सरकारला की तुम्ही थोडंसं लक्ष दिल्याशिवाय हे पुढं पारडं हलणार नाही, अशी माझी सगळ्यांच्या वतीने शिंदे सरकारला विनंती.
हा, शिंदे साहेबांनी तेवढं आमच्या सरकारने.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.